अर्थमंत्र्यांचा कार्यक्रम कसा असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सकाळी दहा वाजता अर्थमंत्री आणि राज्य अर्थमंत्री अर्थसंकल्पासह संसद भवनामध्ये आता प्रवेश करतील. माध्यमांना याआधी आपण पाहिलं की अर्थसंकल्पाच्या चोपडी त्यांनी दाखवलेल्या आहेत. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman या आता राष्ट्रपती भवनाकडे रवाना झालेल्या आहेत. सकाळी अकरा वाजता अर्थमंत्री केंद्रीय अर्थसंकल्प सादर करतील. दुपारी तीन वाजता केंद्रीय अर्थमंत्र्यांची पत्रकार परिषद होणार आहे. अर्थसंकल्पाच्या चोपडी या आता अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत आणि आता त्या Nirmala Sitharaman या आता राष्ट्रपती भवनाकडे रवाना झालेल्या आहेत. आज या अर्थसंकल्पामध्ये काय असेल याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचं या अर्थसंकल्पाकडे आता लक्ष असणार आहे. आपण हे दृश्य पाहतोय, केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman या आता आपल्याला या अर्थसंकल्पाची चोपडी या ठिकाणी दाखवताना पाहायला मिळत आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे संपूर्ण सहकारी या ठिकाणी आहेत आणि आता त्या राष्ट्रपती भवनामध्ये रवाना झालेल्या आहेत. आज संपूर्ण देशाचं या अर्थसंकल्पाकडे लक्ष असेल. Nirmala Sitharaman यांच्या चेहऱ्यावर एक आनंद आपण पाहतोय. सातव्यांदा त्या अर्थसंकल्प सादर करणार आहेत. तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतल्यानंतर आता हा दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प, पूर्ण अर्थसंकल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये काय असणार याकडे आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. त्यामुळे आता सर्वसामान्यांना दिलासा मिळणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष असेल. Nirmala Sitharaman या राष्ट्रपती भवनाकडे रवाना झालेल्या आहेत. आपण ही आत्ताची ताजी दृश्य पाहतोय. अकरा वाजता अर्थसंकल्प हा मांडण्यात येणार. या अर्थसंकल्पाकडे आता अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. शेतकरी वर्ग असो, रोजगार, त्याचप्रमाणे गृहकर्ज, शेतकरी सन्मान, कृषी क्षेत्र या संपूर्ण क्षेत्रांमध्ये आता काय मिळणार या अर्थसंकल्पातून याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. ग्रामीण भागासाठी, शेतकऱ्यांसाठी काय योजना असतील, काय घोषणा केल्या जातील याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. महिला, तरुण, शेतकरी, गरीब यांना आता या अर्थसंकल्पातून काय मिळणार यामुळे आता संपूर्ण देशाचं या अर्थसंकल्पाकडे लक्ष आहे. गृहकर्ज घेतल्यावरही नव्या सवलतीची शक्यताही वर्तवण्यात येते.